गॅस्ट्रो अँड लिव्हर उपचार शिबिरास उत्तम प्रतिसाद. जुना RTO office Solapur येथील Doctor Abhijit Chincholi gastro and liver clinic यांच्या वतीने मंगळवार 5 डिसेंबर रोजी आरोग्य मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास उत्तम प्रतिसाद मिळाला. शिबिर एकच दिवस असल्याने 110 गरजवंतांना सेवा देण्यात आली. दारूमुळे लिव्हर खराब झालेला पेशंट, स्वादुपिंडामध्ये खडे झालेले पेशंट, अन्ननलिकेचे कॅन्सर रुग्णांची तपासणी करून योग्य उपचार करून गरज असल्यास भविष्यात शस्त्रक्रिया बाबत योग्य मार्गदर्शन करण्यात आले. ज्यांची नावे नोंदविण्यात आली होती त्यांना प्राधान्य द्यावे लागले. बऱ्याच गरजवंतांनी निराश व्हायचे कारण नाही, पुढील वेळेस नक्कीच याचा लाभ घेता येईल, असे डॉक्टर अभिजित चिंचोळी यांनी म्हणाले.
पोटाचा कॅन्सर सर्जन आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे. 5 डिसेंबर 2023ला आम्ही एक फ्री शिबिर कॅम्प ठेवला होता. या शिबिरीमध्ये आम्ही पोटाचे आजार, जसे लिव्हरचे आजार, लिव्हरचे कॅन्सर म्हणा, दारू पिल्याने लिव्हर खराब होऊन त्याच्यात पाणी भरणे किंवा कावीळ होणे, स्वादुपिंडावर सूज येणे किंवा स्वादुपिंडामध्ये खडे होणे, परत पित्ताच्या पिशवीमध्ये खडे होणे, परत अपेंडिक्स, हार्निया आणि पोटाचे सगळ्या प्रकारचे कॅन्सर, अन्ननलिकेचे कॅन्सर, पॅनक्रियाचे कॅन्सर ह्यावरचे पेशंट बघितले, त्यांचा निदान केला आणि उपचार चालू केला. फ्युचरमध्ये आम्ही त्या पेशंटचे शस्त्रक्रिया जी आहे ते सुद्धा प्लॅन करत आहे. कॅन्सर सर्जरी हे जवळपास महात्मा फुलेमध्ये फ्रीमध्ये होऊन जातात आणि जे नॉन कॅन्सर सर्जरी आहे, जे साधे कॅन्सर सर्जरी आहेत पोटाचे, ते मात्र कमी दरामध्ये आम्ही करायचं असं पेशंटला आश्वासन दिलेलं आहे. पहिला मोफत शिबिरीचा उत्साह बघून आम्ही पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा फ्री शिबिर ठेवायचा प्लॅन करत आहे. आमचं जे ॲड्रेस आहे हे म्हणजे जुना RTO office, railway लाईन्सला Doctor Chincholi gastro and liver clinic आहे. सोलापूरकरांनी पुढच्या वेळेस बी याचा भरपूर फायदा घ्यायला पाहिजे, ह्या फ्री शिबिरीचा फायदा घ्यायला पाहिजे. आणि ही सुद्धा माझ्याकडनं सोलापूरच्यासाठी माझी वैद्यकीय दृष्टिकोनाने किंवा वैद्यकीय दृष्टिकोनाने माझी एक सेवा असेल लोकांना.
उपस्थित रुग्णांनी शिबिराबाबत समाधान व्यक्त केला.
कसं वाटलं सर तपासल्यानंतर तुम्हाला?
एकदम बरं वाटलं आणि सल्ला खूप छान.
डॉक्टर अभिजित चिंचोळी यांच्या मार्गदर्शनाचा आरोग्यावर निश्चितच परिणाम होत असल्याचे सांगितले.
थोडे व्यसनं आपल्याला जे आहे, टोबॅको म्हणा किंवा हे म्हणा, हे व्यसन थोडं कमी करा. आणि त्या रिलेटेड सरांनी मला आता कन्सल्ट केलेलं आहे आणि गोळ्या वगैरे दिल्या आहेत, ते करून बघा कोर्स आणि आफ्टर 2 वीक्स परत एकदा जर कमी वाटलं दाखवलं या असं सरांचं ओपिनियन.
सर, त्याच्यावर तुम्ही सॅटिस्फॅक्शन आहे?
Yes.
या शिबिरात जनसंपर्क अधिकारी अमर कस्तुरे, अनंत काळे, पल्लवी गणेश सिद्धलिंग आदी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.